तर भगवान परमात्मा आहे. सत्यम परम धीमहि. अहो सच्चिदानंद रूप, आपण सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादित्वे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयम नमः. सच्चिदानंद रूपाय, सच्चिद आनंद, सच्चिदानंद घनाय. कोण असेल तर सच्चिद आनंद या अशी महर्षी वाल्मिकींना कळाले. सच्चिद कोण असेल तर फक्त राम. राम प्रभू सच्चिद आनंद आहेत. त्यामुळे आपल्याला कळाले. एकच सांगतो, संसार करत करत, परमार्थ करत करत, समाजसेवा करत करत भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. आपल्याला कोण कळून दिला असेल तर आद्य कवी महर्षी वाल्मिकी यांनी सांगितलं, तुम्ही काम करत करा, कोणत्याही गोष्टीत नामस्मरणाची ताकद एवढी आहे महाराज. नामस्मरण तुम्ही काम करत करा, भांडण करत करा असं सांगितलं. एकनाथ महाराजांनी सांगितलं, प्रमाण दिलं. आणि नामसंकीर्तना कोणते साध्य प्राप्त होतात, कोणत्याही क्षेत्रामधलं साध्य प्राप्त होतं, म्हणून नामस्मरण करा. धन्यवाद, धन्यवाद.
छान प्रकारे आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. की लोक महाराज देवाने सांगितलंय की देवाचं नामस्मरण केल्याच्या नंतर देवाला सुद्धा त्याच मार्गाने चालावं लागतं. की आद्यकवी महर्षी वाल्मिकी कधी काही बापू या नावाने ओळखला जात होता, परंतु नारद मुनी नावाचा त्यांना गुरु भेटला आणि गुरु भेटल्याच्या नंतर त्याचा मार्ग बदलला आणि नारद मुनीने सांगितलं की राम नामाचा जप कर, परंतु तो अडाणी असल्यामुळे, तो जंगलामध्ये राहत असल्यामुळे त्यांना काय राम नामाचा जप करता आला नाही. त्यांनी नरानामाचा जप केला आणि राम नामाची विद्या शिकली आणि राम जन्माआधी रामायण लिहिलं. कारण या परमात्माच्या जो
आज इथे महर्षि वाल्मिकी ऋषी यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द बोलणार आहे, तरी आपण शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र. महर्षि वाल्मीकि ने रामायण लिखे मानवता पर उपकार किया है. महर्षि वाल्मीकि ने रामायण लिखे मानवता पर उपकार किया है, इसलिए आज उनकी जयंती पर पूरा विश्व उन्हें नमस्कार किया है. किस्मत लिखने वालों को भगवान कहते हैं, किस्मत लिखने वालों को भगवान कहते हैं और बदलने वालों को मेरे वाल्मीकि कहते हैं. महर्षि वाल्मीकि ऋषि जी का परिचय. उनका नाम महर्षि वाल्मीकि, वास्तविक नाम रत्नाकर.
पिता का नाम प्रचेता, माँ का नाम चर्षणी। उनका जन्म त्रेता युग भगवान राम के काल में। धर्म हिंदू, रचना रामायण। एक पुरानी मान्यता के अनुसार ऋषि वाल्मीकि बनने से पहले डाकू थे। बाद में वह महर्षि वाल्मीकि बने और पवित्र महाकाव्य रामायण के लेखक है, जिसमें लगभग 24,000 श्लोक है। महर्षि वाल्मीकि के बारे में कहा जाता है, लेकिन उन्होंने बाद में राम भक्ति अपनाकर ऋषि जीवन का अनुसरण करने का निर्णय लिया। वाल्मीकि जी ने ही हिंदू धर्म में सबसे पूजनीय धर्म ग्रंथ रामायण की रचना की थी। उनके जन्मोत्सव के दिन देश भर में धार्मिक और सामाजिक कार्यक्रम आयोजित किए जाते हैं। एवढे बोलून माझे दोन शब्द संपते। जय हिंद, जय भारत, जय वाल्मीकि। जलने वाले जलते हैं, जलना उनका काम है। जलने वाले जलते हैं, जलना उनका काम है। मैं आदिवासी की बेटी हूँ, उत्कर्षा मेरा नाम है।
वा, छान. या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष शंकरराव मनाळकर सर यांच्याकडून 500 रुपयाची भेट. त्यानंतर आमचे मामाश्री लोकराजी धन्यवाद यांच्याकडून 200 रुपयाची भेट आणि त्यानंतर अंकुश लिंगरवाड लातूरकर यांच्याकडून 201 रुपयाची भेट. के. एन. जटेवार सर यांच्याकडून 201 रुपयाची भेट. यानंतर
या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला लाभलेले नांदेडचे पत्रकार यांची टीम, गंगाधर जगलो आणि त्याच्यासोबत आलेले सहकारी पत्रकार यांचा सत्कार करावा. सदाशिव बोयनवाड यांना विनंती करतो की गंगाधर जगलोर आणि त्यांच्या सहकारी यांचा सत्कार करावा. या ठिकाणी आपल्या जयंतीचं स्वागत करण्यासाठी वरुण राजा पण टपकत आहे. पावसाचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी माझाच आहे नंबर. मी दोन शब्द बोलतो, ऐकण्याचा प्रयत्न करा. या देशासाठी लढलेल्या सर्व महापुरुषांना वंदन करून माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. व्यासपीठ मान्यवर व तसेच समोर जमलेल्या माझ्या समाज बांधवांनो, महर्षी वाल्मिकी ऋषी यांच्या जयंतीत तुम्हा सर्वांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक मूळ सांगतो, आदिवासी ह्या देशाचा मूळ निवासी आहे. मूळ निवासी कसा आहे सांगतो. आपण आदिवासी म्हणजे आदी आणि वासी म्हणजे निवासी. या धर्तीवर आपण जन्मलेलो आहोत. सर्वात पहिलं आपण या देशाचे मालक आहोत. या देशाच्या जमिनीवर आपण आदिवासी नाही तर हा देश आदिवासींच्या जमिनीवर आहे. आपल्या जमिनीवर हा देश उभा आलेला आहे. भारताच्या जमिनीवर आपण आदिवासी नाही तर आदिवासीच्या जमिनीवर हा भारत देश आहे. हा आपला आदिवासींचा स्वाभिमान आहे. आपल्या या देशामध्ये दोन असे बाप होऊन गेलेले आहेत. एकाने रामायण लिहिलं आणि एका बापाने संविधान लिहिलेलं आहे. हे देश आपल्या संविधानावर चालतो आणि हिंदू धर्म हा आपल्या रामावर चालतो. आणि जे आता सत्तेवर आहेत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब हे आपल्या रामाचा नाव वापर करून या सत्तेवर आले आहेत. हे सत्तेवर येण्याचं कारण म्हणजे महर्षी वाल्मिकी ऋषी यांनी लिहिलेल्या रामायणाचा आहे. रामायणाचा अभ्यास करा, रामायणाचा जप करा, रामायणाचा वापर करा. आपण पण देशाच्या सर्वोच्च पदावर जाऊ शकतो, कारण या रामायणामध्ये एवढी ताकद आहे. या कोळी
बोला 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 बोला, पटपट बोला.
याच्यानंतर एक पावसाने गोंधळ घातला थोडाफार. जर पाऊस उघडला तर पुढचं बोलू, नसेल तर आपले मनाळकर साहेब आपले मनोगत व्यक्त करतील 2 मिनिटामध्ये.
2 मिनिटांनी मी माझं भाषण संपवतो. एकच मिनिट सर्व मंडळींना विनंती आहे, माझ्या माता भगिनीला फक्त 1 मिनिट थांबा.
असं या म्हणा साहेबाला.
महर्षी वाल्मिक जयंती मंडळ पिंपळगोठा या जयंती निमित्त उपस्थित मंचावर आमचे मार्गदर्शक आनंदा रेजिदार काका, शिवाजी गलांडे साहेब, के.एन. जेटेवार साहेब, प्रशांत गड्डमवार, सुनील पिल्लेवार, लकरोजी गोनेवार साहेब सभापती, अंकुश मंगळवार, करावे संभाजी, विजय बाबुराव सूर्यवंशी, मारुती बिच्चेवाड, बालाजी गुनेवाड, साईनाथ गुजरवाड, दिगंबर गुंडेवाड, अंकुश सूर्यवंशी, प्रल्हादराव सुंपोवार, यंकोबा, बालाजी दुटेवाड उपाध्यक्ष जयंती मंडळ, तसेच या जयंती मंडळाचे अध्यक्ष परमेश्वर भीमलवाड, उपाध्यक्ष बालाजी देववाड, सदस्य दयानंद कोंपलवाड, गंगाधर दुटेवाड, नितीन बिच्छेवाड, सदाशिव दिप्तेवाड, सतीश दिवटेवाड, सदाशिव भोईवाड, साईनाथ कोंपलवाड आणि माझ्या इथं छान ताईंनी, आमच्या छोट्या दिदींनी भाषण केलं आज. सुप्रिया व्यंकट भीमलवाड, राधिका बळीराम दिवटेवाड, निषदा सतीश दिवटेवाड, माहेश्वरी व्यंकटी कोंपलवाड, उत्कृष्ट मुतकुलवाड. तुम्ही एवढ्या पावसामध्ये जयंतीसाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे आधी आभार मानतो. आता पाऊस सुरू झाला, या आद्यकवी वाल्मिकी ऋषीसाठी जयंती मंडळाला उपस्थित सर्व गावकरी मंडळी, पंचक्रोशीतून आलेले सर्व समाज बांधव व पत्रकार, आपणाला जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. बांधवांना फक्त एकच गोष्ट सांगतो, आपल्याला शिक्षण एवढं महत्वाचं आहे, शिक्षणाशिवाय काहीच होणार नाही. आधी आपल्याला नामांकित इंग्रजी शाळेमध्ये ऍडमिशन करण्यासाठी आदिवासी कोट्यातून जी गरज असते पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांना, जर आपल्या घरामध्ये कोणी पहिली आणि दुसरीचे विद्यार्थी असतील आणि त्यांच्या पालकांकडे जर कास्ट सर्टिफिकेट असेल तर कृपया तुम्ही भीमलवाड बिचवाड साहेबांशी संपर्क साधा. त्यांना आपण नामांकित इंग्रजी शाळेमध्ये पहिली ते दहावी पर्यंत मोफत शिक्षण आणि एकदम उत्कृष्ट शाळेमध्ये एक 20 जागा शिल्लक आहेत. डॉक्टर संतोकराव हंबर्डे यांच्या शाळेमध्ये योगायोगानं आता एक तिथे 30 जागा शिल्लक राहिल्या. आपल्याला सरासरी किनवटचे लोक ती जागा मिळू देत नाहीत. मग आता आपण आपल्या प्रयत्नाने ते 20 विद्यार्थी आपण तिथं ऍडमिशन करून घेऊ शकतो. तुम्हाला या जयंतीनिमित्त एवढाच संदेश देतो. तर कृपया कोणाचे पहिले आणि दुसरीचेच विद्यार्थी, वरचे नाही चालत, पहिलीचे आणि दुसरीचे विद्यार्थी त्यांच्या घरात जर कास्ट सर्टिफिकेट असेल तर कृपया लवकरात लवकर यांच्याशी संपर्क करा. जे जे डॉक्युमेंट लागतील मी या दोघांना सांगतो आणि तात्काळ 5 तारखेच्या आत, बरं का, बाकी जे काय लागेल प्रोसेस मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी. तुम्हाला सर्वांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅलो, साहेबांनी वेळातला वेळ काढून वेळ दिला. आता मी मारुती बिचवाड यांना विनंती करतो की आपण आलेल्या मान्यवरांचे आभार व्यक्त करा.
या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे महर्षी वाल्मिकी जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन समाजाचे नेते, सर्वांसाठी झटणारे नेते, या नांदेड जिल्ह्याचे नेते असे असलेले आमचे शंकररावजी मुनाळकर साहेब, त्यांच्यासोबत आनंदरावजी रेजितवाड सर, सुनीलजी पिटलेवाड, शिवाजीराव गुलांडे सर, KN Jetewad साहेब, प्रशांत गडमवाड, माजी सभापती लोकडूजी गोनेवाड मामा, अंकुश वंगलवाड लातूरून आलेले पाहुणे आहेत ते, आणि आमच्या गावातील ज्येष्ठ रिटायर शिक्षक संभाजी कराळे गुरुजी, मार्केट कमिटीचे सदस्य विजय बापूराव सूर्यवंशी, उपसरपंच प्रतिनिधी गुलाबरावजी आणि तसेच ठिकाणी जमलेले सर्व माझ्या गावातील मायबाप आणि समाज बांधव यांना या जयंतीनिमित्त शुभेच्छा देऊन या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार मानून या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम संपला असं अध्यक्षाच्या वतीने जाहीर करतो.